देवेंद्र फडणवीस यांच्या काळातील शेतकरी वंचित राहिलेल्या कर्जमाफीसाठी करजगाव तालुका नेवासा येथील शेतकरी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या मंचर येथील निवासस्थानी आंदोलन सुरूच आहे.
मला एक सांगा साहेब,
एक एक मिनिट, मला एकच सांगा, ह्या सगळ्यांची एकत्रित बैठक झाली आहे का?
मला एक
ह्या सगळ्या घटकांची एकत्रित बैठक झाली का, एवढंच मला सांगा.
नाही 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 नाही
तुम्हाला जर असं वाटत असेल ना की आम्ही एवढ्या लांब, ऐका ना, मला एवढ्या लांब आपण आलो त्याचं फलित काय, म्हणजे त्याचा उपयोग काय, तसं नाहीये.
बैठक कशा करता?
ह्या सगळ्या घटकांची एकत्रित बैठक होऊन आपल्या समस्येवर
ऐका ना साहेब, आता
थांबा थांबा थांबा
काहीतरी निर्णय होईल हेच तुमचं फलित आहे, हे लक्षात घ्या.
आता आमचं म्हणणं
बरोबर आहे. मला बोलू द्या. अ, थांबा थांबा थांबा.
त्यामुळं हा नाही नाही बोलू द्या.
दोन पंक्ती वाट बैठक झाली का?
नाही नाही ठीक आहे, तुमचा प्रश्न मला कळाला.
बैठक झाली का? तुम्ही बैठक कुठून आणली मला मध्ये मलाच कळना. बैठक कुठून आणली?
बोल.
सत्तर टक्के सत्तर टक्के लोक महाराष्ट्रात जेवून गेले, त्यांना नाही बैठकीचं काय यायला?
नाही नाही तेच तर जाणून घ्यायचंय की त्याच्यामध्ये झालं आणि तुमचं का नाही झालं, ह्याच्यासाठीच या सगळ्यांची बैठक करायची, बाकी काही नाही करायचं.
अहो झालं नाही ना, मग तुम्हाला सांगतो ना, ते नाही काय सांगितलं पोर्टलवर कुठे ते पिशवी आहे ते तुम्ही स्पष्ट वाचा ना. ए, राजभाऊ, पिशवी इकडे.
नाही नाही वाचलं मी ते,
तुम्ही वाचून घ्या ना, मग बैठक
मला एक सांगा, मग
आलं
काय साठी घ्यायची?
बैठक कशा करता मला सांगा.
लक्षामध्ये, तेच का नाही झालं.
हे जा मला एक सांगा, मग आता मला एक सांगा, तुम्ही शासन पदाधिकारी आहे, आम्ही कमी शिकेल, आपण शासन भरतीच काय काय इथून करतो. मग तुम्हाला मला एक सांगा, मग तुम्ही ज्या वेळेस ज्या मला एक सांगा, तुमच्या डी डी आर ए आर सचिव तुम्ही त्या टायमाला सरकारने काढले इथं सोळापासून पुढं काढले महात्मा फुले, तुम्ही कल्पना द्यायला पाहिजे, मागचे लोक बोंबलते, हा त्रास होणार आहे.
शासन म्हणजे मला एक सांगा,
तुम्ही तर कल्पना द्यायला पाहिजे ना आमच्या पदाधिकाऱ्याला. तर तुम्ही ते म्हणले म्हणून तुम्ही पुढं चालू केली आणि आम्हाला त्रास झाला ना. आता याचं उत्तर द्या मला तुम्ही.
तुम्ही म्हणताय तसं असेल तरी आता तुम्ही म्हणताय की बैठकीची गरज काय, परंतु आता जे तुमचं आणलेलं आहे ते जर पुढे सरकवायचं असेल तर त्याला निर्णय घ्यायला लागेल ना. जर मागच्याच निर्णयावर होईल असं नाही ना, ते आता त्यासाठी ठरवायला लागेल आपल्याला.
मी दोन हजार एकोणीस पासून पत्रव्यवहार करतो,
हो बरोबर आहे ना. आता तुम्ही म्हणताय, परंतु जसं म्हणलं आता मंत्री साहेब लक्ष
तुम्हाला चार दिवस देऊन काय होणार आहे मला सांगा तुम्ही. जरा
आपण
घालतात ना.
मानसिकताच नाही कोणाची करायची तर काय
आपण
हे
आपण काय करणार?
यंत्रणेवर अविश्वास दाखवून नाही चालणार.
बघा आता, आता ऐका ऐका ना म- मंत्री साहेब,
मला कसं काय तुम्हाला साहेब, तुम्ही डी डी आर साहेब बोल म्हणता, पण तुम्ही मला एक सांगा,
हो, म्हणूनच मी सांगतो,
तुम्ही
तुमच्या स्तरावर तुम्हाला माहित नाही की नेमकी काय हे मॅटर काय तुम्हाला माहित
मी तुम्हाला एकच प्रश्न विचारला, ह्या सगळ्या घटकांची
तुमच्या पुणे जिल्ह्यात काहीच नाही का?
साहेब, आमच्या सरपंच साहेबांचं म्हणणं हे दोन हजार ऐका ना
एकत्रित बैठक झाली का आणि त्याची एकत्रित बैठक झाल्यानंतर नक्की काय आहे ते आपल्याला काय
डी डी आर साहेब,
तुम्हाला
अडचण आहे ते समजेल,
डी डी आर साहेब,
हायकोर्टाचे हायकोर्टाची ऑर्डर
त्याच्यावर
दोन हजार एकोणीस
दाखवली,
निर्णय होईल.
पासून
त्याने नगरमध्ये सगळ्याला पैसे दिले सांगितले.
मी तुम्हाला काय सांगितलं साहेब,
तुमच्या तुमच्या प्रशासनाने फक्त त्या ज्या ज्यांनी क्या केलं ना कोर्टात दाखल, त्याचं तोंड दाबलं. तुम्ही कुठे पोर्टल चालू केलं, ऑफलाईन केलं त्याचं काम. तुम्हाला ऑर्डर आहे माझ्याकडे, तुम्हाला
ही ही ही
हो
तुम्ही द्या ना.
गोष्ट सुद्धा आजच कळाली मला.
तुम्ही म्हणताय ते तुम्ही म्हणता हे व्हायचं असेल,
आज का असं कसं काय म्हणता तुम्ही कृषी राज कळले?
नाही, प्रोसिजर नाही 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 तेच सांगतो मी.
मग तुम्ही सगळ्या शेतकऱ्यांनी एकेकाने हायकोर्टात जायचं का लाख लाख रुपये घालायला?
तुम्ही जे म्हणताय ना ते व्हायचं असेल तर एका कुठल्या तरी लेवलला निर्णय होणं गरजेचं आहे ना. तो निर्णय
खास बाब तुम्ही आम्हाला आहे ना, खास बाब तुम्हाला एक प्र- विषय असा आहे, आमच्या करजगाव पुरता का आहे ना, खास बाब करून आम्हाला दोनशे बारा
हा निर्णय मी तेच सांगतो सरपंच साहेब, हा निर्णय माझ्या लेवलचा असता.
बरोबर आहे.
बाजूला काढून द्या. खास बाब एकाला खास बाब केली की नाही तुम्ही आम्हाला करा ना.
हो, पण हे निर्णय घेणार कोण? हे निर्णय साहेब घेणार ना.
हा मग साहेब घेऊ द्या ना, आम्ही थांबतो ना, मग आम्हाला काय अडचण आहे?
हो, मग पण साहेबांनी तुम्हाला मिटिंगचा टाइम देतात ना साहेब,
आम्हाला मिटिंग
इथं कसं निर्णय होणार? निर्णय
आम्ही मीटिंग
होऊ दे ना, चार पाच दिवस जाऊ दे
मंत्रालयात होईल ना.
येतील ना ते दोन
ना मिटिंगला.
नाही नाही, आम्ही काय म्हणतो,
दिवसांनी येतील, काय फरक नाही पडत
अहो
दोन
ना.
इथला विषयच नाही,
हजार
इथं निर्णय होत नाही
येते मिटिंगचा काय
दोन
ना.
कुठला विषय नाही.
हजार एकोणीस पासून आम्ही या साऱ्या गोष्टी फेस करतोय. मग दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस हा कालावधी भरपूर होता ना मिटिंग घ्यायला, शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावायला, का नाही लावले?
नाही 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 शासनाने समजा उद्या जर परत माफीचं परत काय हे काढलं, तुम्ही परत मग शेतकऱ्याची मिटिंग घेणार आहे तुम्हाला आता परत कर्जमाफी बसवायची.
मग आता समजा ईडीसीसी बँक असेल, ए आर ऑफिस असेल, सर्व गोष्टीला घेऊन आम्ही एकत्र करणार का? प्रशासनच एकत्र करणार ना.
शासन तुम्हाला योग्य निर्णय देणारच ना.
जर प्रशासनाने.
अहो द्यायचा असं शासनाने सात वर्ष आमच्या केलं असतं का? हॅलो, हा असं ते मग बोलतो करजगाव तालुका नेवासा.